गंगे, अरे कुठे गेली? काय घरात काय गबाळ केलं हे? हा?
काय झालं, कुठे गेले होते?
आईला सुकुनीनं आंगड घातलं का काय?
बाहेर चालले मैत्रिणी बरोबर.
अय, माझी घाली की का काय तू?
तुमची कुठे घालवते? चांगला आहे ना?
मग आता हे आंगड बारीक पुरीवाणी आहे काय? हा?
छान दिसतोय ना?
हा, ती आहे. अरे छान नाही, लोक टक टक टक
जाऊ द्या, पाहू द्या. बाहेर चालले मी फिरायला.
नको म्हणजे तू माझ्याशिवाय दुसऱ्या कशी काय जाशील?
नवऱ्याला सोडून जाणार आहे का मी दुसरीकडे?
मग नाही जाणार ना. मग हे काढून टाक आणि इकडे मोकळं घातलं, साडी घाल.
साडी रोजच घालते मी.
बरोबर, हे पण स्वच्छ करता येईल मला तसं रातच्याला.
नाही, बाहेर चालले मी फिरायला मैत्रीण बरोबर, जाऊ ना घालून.
मग गंगे, मला तू लय आवडती का.
हं?
तुला सांगू का, तुमच्या घरात जेव्हा आलो ना मी तुला पाहायला त्या टायमाला, आईला ती तुझ्या बशील, तो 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 बाप पशी नाही, तुझा बाप पशी, तुझा भाऊ इकून आणि तू तिकून आली ना.
हा हा. लगेच लाळ टपकली असेल आहे ना?
लाल नाही टापकली, चहा घेऊन आली असं म्हणतोय तू मला.
मग
मला लय लाज वाटायला लागली गंगे. पण तुला सांगतो ना, आता नाही म्हटलं तुला मी, आता सगळं मोकळं झालंय. पहिला टाइम सांगतोय, पहिला पाहायला आल्याचा विषय चाललाय.
हं.
तू आता नको असं अंगझट करू, आता मोकळं झालंय, आता काही नाही राहिलं.
आता मी चालले बाहेर घालून, जाऊ ना घालून, छान दिसतोय ना?
नको.
असं नका करू.
अरे गंगे, तुला आता काय सांगू गंगे, तू अशा कपड्यावर जर गेली, अरे होईल तुला रस्त्यावरचे लोक म्हातारा झोपातून उठून येईल तिथं.
तुम्ही लोकांकडे काय लक्ष द्या, माझ्याकडे द्या ना.
गंगे, मी तुझ्याकडेच लक्ष देतोय, पण तू जाय, मी नाही म्हणतच नाही.
काय? जाऊ द्या ना बाहेर घालून. मग
तुला काय आणायचं? काकड्या?
काकडी नाही आणायची मला.
मग
फिरायला चालले पिक्चर पाहायला.
कोणा बरोबर?
मैत्रिणी. हा, जाऊ द्या ना. रोजच आहे तुमचं, आपण रात्री बघू पिक्चर. चला ना, पिक्चर पाहायचंय मला.
आईला काय करावं बाईला आता? या कपड्यावर पाठवलं समजा विचारला तिला, ती जाईल लोक.
मी लगेच येईल पिक्चर पाहून.
हा,
मग आपण संध्याकाळी पिक्चर पाहू जोडीने.
चला घेऊन जाईल तुला.
तुमच्या सोबत नाही जायचं मला, मैत्रीण सोबत जायचंय.
मग? ए, तिच्या आईचा जाळ हो, तिच्या आईला तुला कोण डोकं?
ते पिक्चर निघाला सय्यारा.
अरे, हे काय तुझं सगळं सगळं घरात
नाही ना, तुमच्या सोबत रोज बघते मी, जाऊ द्या ना तो.
घरात पिक्चर नाही बघत आपण जोडीनी.
अगं, मी काय म्हणतो तुला?
काय?
अरे ऐकत जाय जरा माझं.
तुम्हीच ऐका माझं, जाऊ द्या ना मला. पिक्चर.
बर, तुला एका आटीवर पाठवली मी.
काय?
पिक्चरला.
हा. जाईल.
जाशील ना मग तू? पण आता माझी एक आटी.
काय?
एकदा आपलं.
हो, नाही हो, तुमचं रोजचं आहे ते, सोडा मला.
मला अगं, या ड्रेसवर पाहिलं ना तुला, मला लय भारी वाटलं रे.
एवढी लाडी गोडी लावून तरी पण. संध्याकाळी.
याला वेळ नाही लागणार.
संध्याकाळी घाल.
अरे गंगे, याला वेळ नाही लागणार. 1-2 मिनिटाचा कारभार असतो फक्त हा.
संध्याकाळी.
नको, संध्याकाळी रातचं काही दिसत नाही मला, दिवसा पाहून घेतो ना.
पिक्चर पाहून आल्यावर.
नाही, पिक्चरला जायच्या आधी सांगतो.
चला.
अजून पिक्चरला लई येळ आहे. तू कोणत्या शोला जायचं म्हणती? 3 ते 6.
दुपारची.
3 ते 6. आता किती वाजले माहिती? फक्त 1 वाजला, म्हणजे 1, 2, 3, म्हणजे 2.5 घंटे बाकी अजून तुला.
तुम्ही 3 तास माझा जीव घ्याशाल.
आपलं नाही ग, 3 तास मी काय तुला का काही मोठं जनावर वाटत का हत्ती वाटतो मी? 3 तास 2 मिनिटाचा खेळ काय, इकडून चटाकलं, तिकडून उटाकलं, इकडलं फटाकलं, असं काम आहे आपलं.
चला हो. चला ना.
चाल चल.
चला. पण लगेच सोडशाल ना? पिक्चर पाहायला जायचं मला ना, हा ड्रेस जाणार आहे मी.
हा.
हा.
थांब, मला विचार करू दे भाऊ. आईला भाऊ काय करावं भाऊ, लोक नाव ठेवतील हिला. हा एवढं एवढं हे आंगड आणि ते पण गुडघ्या पोहतो. त्या आईला काय करावं, जाऊ दे आता. आता ही मा म्हणती ना, मा उरकून घेतो. नंतर हिला आहे ना चापटाळी, नाही चापटाळ नाही पाहिजे गाडी. याच्या आईला मी ते सगळे तिकून धावतील परत ते चापटाळी. जाऊ दे, जाय तू. हं?
जाऊ ना.
आपण पहिलं मा काम बघ. हं?
तुमचं काम का?
ऐक ना.
काय?
का बर?
नको ना, ऐका ना.
आईला गंगे, काय खाती रे, उचलत सुद्धा नाही मला एवढं एवढं हा?
वजन वाढलं ना? वजन.
वजनच वाढलं हा ना तो.
नाही उचललं, नका उचलू मला.
गंगे, मला जी ताकद लावायची ती इथं जर संपली तर खेळ बिघडून जाईल.
काय?
चालती ताकद ती.
मग तुम्ही कसं लावता रिकामी ताकद?
आता मी पाहिलं म्हणलो बायकोला जरा मजेने उचलून पाहायचं, पण नाही उचलत तो रोडवान.
मला काय म्हटले?
अरे तुला थोडी म्हणणार आहे का मी? हा? येडा कुठला म्हणजे माणूस.
मी जाणार आहे पिक्चर पाहायला.
हा पिक्चर चल आता आपला कारभार.
लगेच का? चला, पिक्चर पाहायचा मला.
हा, मग चल बर, चटक्यान चल चल चल. आता काय करतो माहिती का, जाऊ दे आता मला मा महत्वाचं आहे. मा करायसाठी हिला थोडस गोड घेतलं ना, ती लगेच तयार होत राहते. तयार झाली का आपलं काम झालं का मग हिच्या पाहतो पिक्चर आणि पिक्चर. साडी घाल. हा गंगे.
जाऊ ना आता, झालं तुमचं काम.
दमचं काढ.
हिने तुम्हाला मजा लागत ती.
झालं पण इतक्यात तुमचं काम. तुमचं काम आता मी जाते.
झालं कुठं?
मैत्रीणकडं.
पिक्चर का आला मैत्रिणी का? कोणची मैत्रीण?
पिक्चरला.
पिक्चरला साडी घाल वय, तिला चार लोक पाहतील, माझी इज्जत राहील का नाही? हा, मूच काढून हिंडायचं राहायला लागेल. मला माहिती आहे, यात एवढी खाली मूच आहे ना, ते मला पूर्ण काढावं लागेल ती. वय पाटक्यान जाय, साडी जायचं ना तुला, साडी घालून मग जाय.
तुम्ही बोलले ना ड्रेस घालून जा.
नाही नाही, भंगार वाटत ते ह्याच लोक.
मी जाणार नाही पिक्चरला.
यायची बावसाळी, तुला समजत का माणूस काय म्हणते ती?
स्वतःचं काम करून घेतलं ना.
करून घेतलं म्हणजे काय, ते माझा हक्कच आहे. हे?
या तुम्ही, सांगते मी मग.
काय सांगते पाहतो तू.
हा, येतीलच आज.
तुला रात्रीची गोळी खाऊ घाली ना करी मी वय.
मी करूनच देणार.
हा, तू कशी करून ए गंगे इकडे, मी काय बोललो तुला?
पिक्चरला नाही जाऊन दिलं मला, मी जाणार नाही. जाऊ का पिक्चरला?
मग तुला पिक्चरला नाही सोडायचं.
अशीच ना?
जाय जसं जाय तसं जाय.
खरंच ना?
हा, बिंदास.
चालले मी पिक्चरला.
पप्पी दे. वा.
मी चालले, नवरा माझा गुणाचा.
हा.
जाते हा.
पुढं काही पाहू नको, फक्त इथलाच विचार कर, नाही तर पुढचा विचार करू नको. हा.
हा.
खर्चायला आहे ना तुला?
तुम्ही टाका फोन पे ला.
हा बर चाल.
जाते मी हा.
जा. अरे काय अंगात पर्स पुर्स पिसाड काय घेतलं का नाही?
नाही, मोबाईल मध्ये आहे फोन पे.
निघा. पिसाळ फोन पे.